काय म्हणता शेतकरी मंडळी, मजा आहे ना? अहो मजा असायलाच पाहिजे आणि शेतकरी मजेमध्ये असला की बाकी सगळ्यांची मजाच मजा असते. तर आजचा जो आपला विषय आहे की कापूस पीक मोठं झाल्यावर आपल्या कापूस पिकाला खत व्यवस्थापन आपण कशा पद्धतीनं करायला पाहिजे जेणेकरून शंभर टक्के फायदा आपल्याला झाला पाहिजे, आपलं खत वाया जायला पाहिजे नाही. हे सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तुम्हाला फक्त एकच काम करायचं आहे, जेवण्या हातावर उजव्या हातावर जे आपल्याला बटन दिसते काळ्या कलरचं ते दाबून द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करायला एक रुपये खर्च आपल्याला येणार नाही, परंतु रोज कामाची माहिती आपल्यापर्यंत येणार आहे. आता हे आपलं कापूस पीक आहे. खरं म्हणजे एका महिन्या अगोदरच या कापसाला आपण खत आणून ठेवलं होतं, परंतु कंटिन्यू पाऊस सुरू आहे, काहीच शेतामध्ये कामगिरी चालली नाही, म्हणून आता गेले पाच ते सात झाले उगाळ भेटली आहे, म्हणून खत व्यवस्थापन जे आहे ते आपण करून घेत आहे. आता खत आपण कशा पद्धतीनं द्यायला पाहिजे ते आपण पहा. इथं आपण समोर सरतं ओढून जे आहे ते खत देत आहे. मागे आपण वखराला बांधून सरतं, समोर आपली बैलजोडी आणि मागं त्याला आपण सरतं बांधलं होतं आणि खत दिलं होतं, परंतु आता पूर्णपणे शेत ओलं आहे, कुठल्याच प्रकारचं औत डवरे खुरपणी वखरणी चालत नाही, म्हणून आपण समोर सरतं ओढून चालू आहे आणि मागं हे सरत्यानं खत देणं चालू आहे. आता यांना काय फायदा होते की आपलं जे पूर्ण खत खत आहे ते पूर्णपणे झाडाला लागते. आता हे पहा, हे आपलं कापसाचं झाड आहे, एक आपली पराठी आहे आणि हे आपलं खत आहे, म्हणजे पूर्णपणे डायरेक्ट कापसाची जर आपण हातानं जर फेकलं असतं तर हे कापसामध्ये पडलं असतं, आणि कापसावर जर खत पडलं तर कापसा पानं त्या ठिकाणी मरतात आणि खतसुद्धा पाहिजे त्या प्रमाणात त्या ठिकाणी लागत नाही. कारण आता हे जे खत आहे समजा आपण फेकलं असतं तर हे पहा, हे कापसा पानावर त्या ठिकाणी उडते, हे पहा हे पूर्णपणे या कापसावर थांबणार आहे. म्हणून हा जो परंपरा आहे स खत द्यायची सरत्याने, हे फार जुनी आहे आणि योग्य पद्धत आहे. ही जी योग्य पद्धत आहे हे फार जुनी आहे आणि खूप चांगल्या पद्धतीनं रिझल्ट यांना आपल्याला येतात. म्हणजे एकही दाणा आपला खताचा वाया जात नाही, कारण जमीन पूर्णपणे ओली आहे आणि कापसाच्या थेट खोळापाशी मुळापाशीच हे आपलं खत जे आहे ते पडत आहे. आता हे आपलं कापसाचं त्या ठिकाणी पूर्णपणे वावर आहे. यामध्ये आपण दहा सव्वीस सव्वीस सिंगल सुपर फॉस्फेट आणि सल्फर हे खत त्या ठिकाणी देत आहे. कारण बरेच शेतकरी बांधव काय करतात, खत द्यायचं आहे म्हणून द्यायचं आहे बुवा असं जर आपण केलं तर आपलं नुकसान त्या ठिकाणी होऊ शकते. कारण गेले खताचे भाव जर पाहिले तर आज पंधराशे सोळाशेपर्यंत त्या ठिकाणी भाव गेले, म्हणून खत वाटलंच तर कमी प्रमाणात द्या, परंतु योग्य पद्धतीनं द्या. आता पूर्णपणे या कापसाला आपण हे खत देत आहे. शेतकरी बंधूंनो, आपण कशा पद्धतीनं खत द्यायला पाहिजे किंवा आपण कशा पद्धतीनं खत देता ते सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि हे पद्धत आपल्याला कशी वाटली ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. या व्हिडिओमध्ये आपण थांबणार आहेतच, परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून घ्या. म्हणजे कामाची माहिती म्हणजे कापसावर गेले अनेक व्हिडिओ आपले आतापर्यंत आलेले आहेत. कापूस फवारणी असो, शेंडे खुडणी असो किंवा इतर जे सर्वच माहिती आहे पिकांची ते आपण शेतकरी बांधवांना कमी खर्चामध्ये शेती कशा पद्धतीने केली पाहिजे हे सांगण्याचा प्रयत्न असते. म्हणून चॅनल सबस्क्राईब आपण करून घ्या, कामाचे व्हिडिओ नेहमीच आपल्यापर्यंत येत राहणार आहे. धन्यवाद. या व्हिडिओमध्ये आपण थांबणार आहेतच, परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. जय जवान जय किसान.